नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गव्हर्मेंट ऑफ इंडिया रक्षा मंत्रालयाअंतर्गत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात. Ministry of Defence, Government of India, Bombay Engineer Group and Centre, Khadki, Pune या भरतीसाठीची माहिती जी जाहिरात आहे, या जाहिरातीबद्दल डिफेन्स सिव्हिलियन एम्प्लॉईसाठीची भरतीची जाहिरात आहे. यानुसार पाहू शकता, नेम ऑफ the post देण्यात आलेला आहे. सिव्हिलियन ट्रेड Instructor या पदासाठी trades printing, compromising, reading, offset printer आणि वुडवर्कसाठीची भरती आहे. एकूण जागा आहे त्यासाठीच्या दोन, ओपनसाठीच्या PWDसाठी एक आहे, EWSसाठीच्या दोन जागा आहेत. पे लेवल जो आहे, बेसिक पे लेवल 19,900 देण्यात आलेला आहे. वयाची पात्रता उमेदवाराची आवश्यक आहे 18 ते 25 वर्षादरम्यान. शैक्षणिक पात्रता आहे मॅट्रिक्युलेशन 10वी pass from recognized board with industrial training institute or national certificate of trade vocational training, म्हणजे NCVT ITI pass असणे आवश्यक आहे ट्रेडमधून. तो सिव्हिलियन ट्रेड Instructor आहे यासाठीचा. Should have adequate skills and knowledge of imparting training and recruits, म्हणजे ट्रेनिंगचं नॉलेज असणं आवश्यक आहे. सुटेबल कॅटेगरीज देण्यात आली आहेत PWD उमेदवारांसाठी, एक जागाची राखीव आहे त्यासाठीची. यानंतर पाहू शकता, डॉक्युमेंट्स जे आहेत महत्त्वाचे काय काय आवश्यक आहेत. 10वी पासचं सर्टिफिकेट आहे, या ITIचं certificate, passing certificate, Aadhaar card आहे, त्याच्यानंतर वोटर ID आहे, त्याच्यानंतर EWS सेक्शनचं सर्टिफिकेट आवश्यक आहे, डिसेबिलिटी सर्टिफिकेट, NOC एम्प्लॉयरची आवश्यक आहे. याच्यानंतर अनुभव जो पाहू शकता, printing, compromising, reading, offset printer, should have knowledge of proficiency of offset sheet feed printing, desktop publishing, Corel Draw, book binding. त्याचबरोबर वुडवर्कमध्ये पाहू शकता, knowledge of proficiency in carpentry work, woodwork and related civil instruction ॲक्टिव्हिटीजमध्ये वयाची पात्रता देण्यात आलेली आहे 45 वर्षापर्यंत आहे. त्याचबरोबर 18 ते 25 वर्षादरम्यान उमेदवाराची वयाची पात्रता आवश्यक आहे. यानंतर एक्झामिनेशन असणार आहे भरतीसाठी सिलेक्शन प्रोसेसमध्ये, याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. अर्ज करण्यासाठी जी शेवटची तारीख जी आहे, म्हणजे अर्ज उपलब्ध झाल्यापासून 21 दिवसाच्या आत अर्ज करणे आवश्यक आहे. ॲप्लिकेशन सबमिशनसाठी माहिती देण्यात आलेली आहे. पाहू शकता, जो ॲड्रेस देण्यात आलेला आहे हा ॲड्रेस, या ॲड्रेसवर तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज application for the post of, म्हणजे अर्ज फॉर्मॅट देण्यात आलेला आहे, त्या फॉर्मॅटवर वरती लिफाफ्यावर application for the post of ज्या पोस्टसाठी अर्ज करताय ते लिहून पाठवायचं आहे. त्याचबरोबर कॅटेगरीसुद्धा मेन्शन करणे आवश्यक आहे, EWS, PWD. यानंतर जी लेखी परीक्षा आहे, स्किल टेस्ट, याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. ॲप्लिकेशन फॉर्मॅट पाहू शकता. हा जो ॲप्लिकेशन फॉर्मॅट आहे याचा प्रिंटआउट काढून तुम्हाला फिल आउट करायचा आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवर 21 दिवसांच्या आत, आजच्या दिवसापासून 21 दिवसांच्या आत पाठवायचं आहे. डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. अधिकृत जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून तुम्ही प्रिंटआउट काढू शकता, डिटेलमध्ये माहिती चेक करू शकता. अशा पद्धतीने ही जी भरती आहे Ministry of defence रक्षा मंत्रालयाअंतर्गत या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.